एव्हरीवन, माझं नाव ज्ञानेश्वरी मधुकर जाधव आहे. I am from B S C Biotechnology, Rajarshi Shahu Mahavidyalaya. आमचं प्रोजेक्ट आहे की आम्ही वेस्टपासून व्हॅल्युएबल प्रोडक्ट्स बनवतो. जसं की हे फर्स्ट प्रोडक्ट आहे हर्बल हँडवॉश, जे की आम्ही ॲलोवेरा आणि नीमपासून बनवलंय. Then आमचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे दिवरीज प्रेझेंट्स हर्बल शॅम्पू, जे की आम्ही नीम आणि ॲलोवेराच्या एक्स्ट्रॅक्टपासून बनवलंय. आम्ही असं हे नीमचं आणि ॲलोवेराचं एक्स्ट्रॅक्ट काढलं, तर त्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये मेथीचे सीड्स ॲड केले. नंतर हे सोप नट्स आहेत, ज्याला आपण म्हणतो रिटा, जे की फोमिंग नेचर देतं शॅम्पूमध्ये. आणि हे आहे शिकेकाई, जी नरिशमेंटसाठी यूज होते स्काल्पसाठी. Then आमचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे धूप आणि अगरबत्ती. हे आम्ही फ्लावर वेस्टपासून बनवलंय. जे आपण गणपती विसर्जन वगैरे मध्ये फ्लावर जे यूज करतो, ते युजली वेस्ट होतात, तर आम्ही ते वेस्ट वेस्ट गोळा करून त्याचं व्हॅल्युएबल प्रोडक्टमध्ये कन्व्हर्जन केले. ह्याच्यामध्ये आम्ही इन्ग्रेडियंट्स ऍड केले, जसं की व्हीट फ्लोअर बाइंडिंगसाठी, त्यानंतर कपूर, बेन्झॉईन, सँडलवूड आणि अ, चंदन पावडर आणि आम्ही हे धूप आणि अगरबत्ती बनवलं. त्यानंतर हे आहे मारीगोल्ड आणि ब्ल्यू टी, ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहेत, जे की फॅट रिमूव्हलसाठी यूज होतात. Then आमचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे दिवरीज प्रेझेंट्स नॅचरल लिप बाम, जे की आम्ही रोज एक्स्ट्रॅक्टपासून बनवलंय. आणि हे आहे नॅचरल लोशन, जे की आम्ही शिया बटर आणि गोट मिल्कपासून बनवलंय आणि ह्याच्यात रोजचा एक्स्ट्रॅक्ट पण आहे. Then next आहे marigold marigold oil. Marigold oil scalp क्लिनिंगसाठी help होते, कारण की मारीगोल्डमध्ये अँटी फंगल प्रॉपर्टीज असतात. Then आमचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे दिवरीज प्रेझेंट हर्बल सोप, जे की आम्ही नीम आणि ॲलोवेरा एक्स्ट्रॅक्टपासून बनवलंय आणि आम्ही हे प्लेन सोप बेस यूज केलं, त्याच्यामध्ये आम्ही शिया बटर आणि गोट मिल्कचं एक्स्ट्रॅक्ट घेतलेलं. आणि हे आहे natural rose soap from shea butter and goat मिल्कचा soap बेसपासून. So आम्हाला ह्या प्रोजेक्टसाठी फर्स्ट प्राइज भेटलेला आहे अ, राजर्षी शाहू महाविद्यालय. सो आम्ही ह्या प्रोजेक्टला आता पुढे घेऊन जाणार आहोत. हे सगळं टीम वर्क आहे. So thank you.